श्री गुरुदेव दत्त. गुरुवारी केशी व्रत केल्याने घरात शांती, सुख आणि समृद्धी नांदते असे सांगितले जाते. आज आपण ऐकणार आहोत गुरुदेव दत्तांच्या कृपेने जीवन बदलून टाकणारी केशरी गुरुवार व्रताची अद्भुत कथा. ही कथा श्रद्धेने पूर्ण ऐका, कारण शेवटी येते एक अत्यंत महत्त्वाची शिकवण. ही गोष्ट आहे एका सामान्य भक्ताची, ज्याने केवळ श्रद्धा आणि नियम पाळून गुरुदेव दत्तांची कृपा अनुभवली. कहाणी केशरी गुरुवार व्रताची. आटपाट नगर होते. तिथे एक म्हातारी राहत होती. तिला 3 मुलगे होते, 3 सुना होत्या, सावित्री, लक्ष्मी आणि पार्वती. सारेजण कामधंदा करायचे, सुखाने पोटभर खायचे. म्हातारीलाही काही कमी नव्हतं, पण ती फार कंजूस होती. खर्च करायचा तिचा जीवावर यायचं, नको तिथे काटकसर करायची. तिच्या त्या स्वभावाचा सुनांना फार राग यायचा. त्या पडल्या सासूरवाशीन, सारा व्यवहार म्हातारीच्या स्वाधीन. सुना बिचाऱ्या चाकरीच्या, दिल्या चतकोर भाकरीच्या, त्या काय करणार? एकदा काय झालं, म्हातारीच्या दारात एक साधू आला. माई भिक्षा वाढ. म्हातारी म्हणाली, तुला वाढायला आमचे हात मोकळे नाहीत. साधू गुपचूप निघून गेला. दुसऱ्या दिवशी तोच साधू परत आला. माई भिक्षा वाढ. म्हातारी पुन्हा म्हणाली, बाबा आमचे हात मोकळे नाहीत. साधू परत गुपचूप निघून गेला. असं 5 दिवस झालं. साधू आला, माई भिक्षा वाढ. म्हातारी म्हणाली, आमचे हात मोकळे नाहीत. मग मात्र तो साधू म्हणाला, ठीक आहे, आता लवकरच तुमचे हात मोकळे राहतील. त्या मोकळ्या हातानं तुम्हाला भिक्षा मागण्याची पाळी येईल. साधू आला तसा 6व्या वेळीही निघून गेला. म्हातारीचं ते वागणं आधी साधूचं बोलणं धाकट्या सुनेला पार्वतीला पटलं नाही. तिला खूप वाईट वाटलं, पण ती काय करणार? ती सारखी विचार करू लागली. तिला झोप येईना, चैन पडेना, काही सुचेना. आणि मग पुढे लवकरच चमत्कार झाला. त्या घरातल्या प्रत्येक माणसाला गुरुग्रह अनिष्ट आला. कोणाचा चौथा, कोणाला आठवा, तर कोणाला 12वा. त्या अनिष्ट बृहस्पतीचं फळ त्या घराला खूप त्रासदायक झालं. मिळकत कमी पडली, भांडण तंटे वाढले, संकट आली, खर्च खूप होऊ लागला, आजारपण घरात शिरलं, चोरी झाली.
गरिबी आली. कसं होतं आणि कसं झालं, काय करणार? थोरला आणि मधला आपल्या बायकांना घेऊन दूरदेशी कामधंदा पाहायला निघून गेले. धाकटा शंकरही गेला, पण त्यानं पार्वतीला घरीच ठेवलं. सासूच्या सेवेसाठी धाकटी सून एकटीच राहिली. पार्वती मोलमजुरी करायची. दोघींचं पोट कसं तर भरायचं. पार्वती सारखी विचार करायची, ही अशी दशा कशामुळे आली? तिला आठवलं, साधू दारात यायचा, भिक्षा मागायचा. त्याला म्हातारी म्हणायची, हात मोकळे नाहीत. 5-6 वेळा असं झालं. मग साधूनं शाप दिला, हात मोकळे होतील, भिक्षेची पाळी येईल. त्यामुळेच हे असं सगळं घडलं. गुरुचा शाप भवला. मग पार्वतीनं प्रार्थना केली, गुरुदेवा, आमची चूक झाली, क्षमा करा, आमचे संसार सुखाचे करा, काहीतरी मार्ग दाखवा. त्या रात्री तिला स्वप्न पडलं. स्वप्नात तिला सगळं पिवळं पिवळं दिसलं. पिवळं वस्त्र, पिवळं धान्य, पिवळी फुलं, पिवळी फळं, पिवळं सोनं. पार्वती जागी झाली, उठून बसली. तिने हात जोडले, म्हणाली, गुरुदेवा, पिवळ्या साहित्यानं मी तुझी पूजा करीन. 5 गुरुवारी हे मी पिवळं व्रत करीन, पिवळे दान देईल. चूक भूल पदरात घ्या, आमचे संसार सुखी करा. पार्वतीने निश्चय केला. गुरुवार आला. ती पिवळं वस्त्र नेसली, पिवळे पदार्थ पूजेला घेतले. गुरुदत्तांची तिनं पूजा केली. दिवसभर उपवास केला. रात्री गाईला गोग्रास दिला. पिवळ्या खिचडीचे जेवण केले. असे 5 गुरुवार तिने पिवळ्या व्रताचे केले. 6व्या गुरुवारी ब्राह्मणाला बोलावलं, पिवळं दान दिलं. व्रताचं उद्यापन झालं. त्या केशरी गुरुवारचं व्रत फळाला आलं. म्हातारीचा स्वभाव आता पालटला. तिने सुनेच्या व्रताला अडथळा केला नाही. तिनंही ब्राह्मणाला दान दिलं, दक्षिणा दिली. तिने सुद्धा प्रार्थना केली, गुरुदेवा क्षमा करा, माझी मुलं मला भेटवा, धनसंपदा मिळू द्या, साऱ्यांचे संसार सुखाचे करा. म्हातारीचा धाकटा मुलगा शंकर एकटाच गेला होता. तो दारकोस मुक्काम करीत चालत होता, कामधंदा शोधित होता. तो राजधानीत गेला. तिथं त्यानं नोकरी मिळाली. सरकारी धान्याचे कोठार, त्यावर एक अधिकारी, त्याचा शिपाई तो झाला. सरकारी अधिकाऱ्याबरोबर शिपाई शंकर फिरू लागला. पुढं त्या देशात दुष्काळ पडला. सरकारनं कामं काढली. तलाव खोदायचे, रस्ते तयार करायचे. हजारो मजूर कामावर यायला लागले. अशाच एका कामावर पार्वती मजुरी करू लागली. मिळेल ते सरकारी धान्य घ्यायचे, सासू सुनेचं पोट भरायचं.
एकदा त्या कामावर सरकारी मोठा अधिकारी आला. त्यानं कामाची पाहणी केली. मजुरांना जादा धान्य द्यायचे, कपडे द्यायचे, भांडी द्यायची. त्या अधिकाऱ्यांबरोबर शंकरही आला होता. धान्य, कपडे, भांडी द्यायला तो मदत करत होता. मजुरांची रांग लागली. त्या रांगेत पार्वती होती. तिनं शंकरला पाहिलं, शंकरनं तिला पाहिलं. दृष्ट भेट झाली. दोघांच्या डोळ्यात पाणी आलं. वाटपाचं काम संपलं. शंकरनं अधिकाऱ्याला सांगितलं. पार्वतीला बोलावलं. दोघांची गाठभेट घडवली. आनंद झाला. शंकरनं रजा काढली. तो घरी आला. म्हातारीला भेटला. सारे जण रडले. पगाराचे पैसे शंकरनं म्हातारीजवळ दिले. लोकांचं देणं देऊन टाकलं. मग शंकर म्हातारीला आणि बायकोला नोकरीच्या गावी नेलं. तिथं त्यांचा संसार मजेत चालला. पार्वतीला दिवस गेले. सुंदर गुटगुटीत मुलगा झाला. पार्वती म्हणाली, मी पिवळ्या गुरुवारचं व्रत केलं, त्याचं फळ चांगलं मिळालं. म्हातारी नातवाला खेळू लागली, गोड कौतुक करू लागली. दत्ता दत्ता असं सतत तोंडानं ती म्हणू लागली. शंकरचे दोन्ही भाऊ असेच कुठेतरी गेले होते. मोलमजुरी करून पोट भरीत होते. शंकरनं त्यांचा शोध केला. त्यांना राजधानीत घेऊन आला. नोकऱ्या मिळवून दिल्या. सारे जण एकत्र आले. म्हातारीनं देवाला हात जोडले. थोरल्या सावित्रीला 2-3 मुलं होती, पण मधली लक्ष्मी दुःखी कष्टी होती. तिला एक मुलगा झाला. तो लहानपणीच वारला. नंतर मुलगी झाली, तीही बाळंतपणीतच गेली. संतती तिची वाचत नव्हती. असं का होतं? वैद्यबुवांनी सांगितलं, प्रकृती तर ठीक आहे, मग संततीला काय पीडा आहे? कोणता दोष लागला असेल का? पार्वतीने विचार केला. पूर्वजन्मीचं काहीतरी पाप आडवं येत असेल. काही का असेना, लक्ष्मीनी पिवळं गुरुवारचं व्रत केलं तर मग पार्वतीनं लक्ष्मीला या व्रताचं महात्म्य सांगितलं. लक्ष्मीनं ते व्रत समजावून घेतलं. तिनं निश्चय केला. लक्ष्मीनं ते 5 गुरुवार केलं, सहाव्याचं उद्यापन केलं, मनोभावाने पूजा प्रार्थना केली. श्री दत्ताच्या कृपेने लक्ष्मीला पुढे मुलगा झाला, सुंदर आणि गुटगुटीत आणि सशक्त. त्या मुलाचं नाव दिगंबर असं ठेवलं. म्हातारी नेहमी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबर हा 12 वर्षाचा होईपर्यंत लक्ष्मीनं नेमानं दर वर्षाला ते पिवळ्या गुरुवारचं व्रत केलं. तिला संततीचं सुख मिळालं. दर गुरुवारचे नेहमीचे नियम वेगळे आणि या पिवळ्या केशरी 5 गुरुवारच्या व्रताचे नियम वेगळे. या व्रताचे फळ हे आगळे वेगळे असते. मनात हेतू धरून हे व्रत निष्ठापूर्वक करावं.
पार्वतीनं ते व्रत केलं, लक्ष्मीनं केलं, दत्तकृपेने त्यांचं कल्याण झालं. संतती, संपत्ती, सुख, समाधान, शांती, वैभव आणि प्रगती जशी त्यांना लाभली तशी तुम्हा आम्हाला लाभो. ही 60 उत्तराची कहाणी, पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. या कथेपासून आपण एकच गोष्ट शिकलो, श्रद्धा, संयम आणि नियम हे सगळं पाळल्यास गुरुदेव दत्त कधीही भक्ताला एकटं सोडत नाही. जर तुम्ही गुरुवारी केशरी व्रत श्रद्धेने पाळाल तर नक्कीच घरात शांती, आरोग्य आणि समृद्धी येईल. श्री गुरुदेव दत्तांची कृपा आपल्या सर्वांवर सदैव राहो. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि गुरुदेव दत्तांच्या भक्तांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. जय गुरुदेव दत्त.